नमस्कार. विषय गणित, स्तर माध्यमिक नववी ते दहावी, अध्ययन निष्पत्ती दोन बिंदूमधील अंतर काढता येणे. या ठिकाणी आपण वर्ग दहावीतील निर्देशक भूमिती या घटकावरील उदाहरण घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तर मागच्या उदाहरणामध्ये आपण अंतराच्या सूत्राचा वापर करून एक उदाहरण सोडवलं होतं. पुन्हा आपल्याला समजण्यासाठी मी पुन्हा एक उदाहरण घेत आहो. तर अंतराचं सूत्र आपल्याला पाठच करायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो आहे मी, आता अंतराचं सूत्र काय आहे? वर्गमुळात एक्स टू मायनस एक्स वनच्या कंसाचा वर्ग अधिक वाय टू मायनस वाय वनच्या कंसाचा वर्ग, किंवा याच सूत्राला तुम्ही या पद्धतीने सुद्धा वापरू शकता. जसं वर्गमुळात एक्स वन मायनस एक्स टूच्या कंसाचा वर्ग plus y two y one minus y टूच्या कंसाचा वर्ग, याला आपण म्हणू शकतो. आता हे उदाहरण घेतलं आहे, दुसरं उदाहरण आहे. टीचे निर्देशक आहेत मायनस तीन सहा, आरचे निर्देशक आहेत नऊ मायनस दहा. या दोन बिंदूमधील अंतर आपल्याला काढायचं आहे. मग अंतर काढण्यासाठी मागच्या वेळेस आपण जसं लिहिलं होतं का समजा समजा टीचे निर्देशक आपण घेतलेले होते एक्स वन वाय वन व आरचे निर्देशक एक्स टू वाय टू घेऊन, का घेतलं आपण? कारण आपल्या अंतराच्या सूत्रामध्ये एक्स वन वाय वन आणि एक्स टू वाय टू दिलेला आहे, म्हणून आपण त्यांना नावं दिलं. मग टीचे निर्देशक आपण उदाहरणामध्ये आपल्याला दिलेले आहेत मायनस तीन सहा व आरचे निर्देशक आहेत नऊ मायनस दहा. म्हणून आपण मग एक्स वन म्हणजे काय, तर एक्स वन म्हणजे मायनस तीन आणि वाय वन म्हणजेच काय, वाय वन बरोबर सहा. त्यानंतर एक्स टू म्हणजे किती, एक्स टू म्हणजे नऊ, वाय टू म्हणजेच मायनस दहा. आता अंतराच्या सूत्राचा आपल्याला उपयोग करायचा आहे, म्हणून अंतराच्या सूत्रानुसार बाय युझिंग डिस्टन्स फॉर्म्युला. मग डिस्टन्स फॉर्म्युला काय आहे? आता डिस्टन्स कोणाचा काढायचा आहे, टी आणि आर, टी आरचं, म्हणून आपण लिहिणार डिस्टन्स टी आर बरोबर सूत्र आहे वर्गमुळात एक्स टू मायनस एक्स वनच्या कंसाचा वर्ग अधिक वाय टू मायनस वाय वनच्या कंसाचा वर्ग. मग या सूत्रामध्ये आपल्याला आता किमती ठेवायच्या आहेत. मग एक्स टू म्हणजे किती? एक्स टू म्हणजे बघा, एक्स टू म्हणजे नऊ, नऊ मायनस एक्स वन म्हणजे किती? मायनस तीन. आता हे मायनस आहेत आणि पहिल्यांदाच इथे मायनस आहे, तर विद्यार्थी मित्रांनो फक्त तीन लिहून चालणार नाही, तर इथे कंसामध्ये मायनस तीन लिहावं लागेल, कारण हा मायनस म्हणजे फॉर्म्युलेतला मायनस आहे आणि हे ऋणसंख्या आहे, निगेटिव्ह नंबर्स आहे, म्हणून ते मायनस तीन आहे आणि त्या कंसाचा वर्ग प्लस वाय टू म्हणजे किती? वाय टू म्हणजे मायनस दहा, म्हणून यालासुद्धा कंसात ठेवायचं आहे मायनस दहा आणि फॉर्म्युल्यातलं हे मायनस मायनस आणि वाय वन म्हणजे किती? सहा आणि त्यांच्या कंसाचा वर्ग. ह्या झाल्या किमती भरून. आता याला सोडवायचं आहे, तर कंसातल्या क्रिया पहिल्यांदा करायच्या आहेत. कंसातल्या क्रिया करताना पहिल्यांदा आपल्याला ज्या संख्या कंसामध्ये आहेत त्यांना बाहेर काढायचं आहे, म्हणून नऊ हे राहतीलच, मायनस आहे म्हणून मायनस आणि हा मायनस, तर मायनस गुणिला मायनस प्लस, म्हणून नऊ अधिक तीनच्या कंसाचा वर्ग प्लस इकडे बघा मायनस दहा आणि मायनस सहा आहे, दोन्ही संख्या ऋणसंख्या आहेत आणि दोन्ही संख्या ऋणसंख्या जर असतील तर त्यांची बेरीज होते, म्हणजेच दहा अधिक सहा सोळा, पण चिन्ह हे ऋणच असते म्हणून मायनस आणि त्या दोघांचा वर्ग. म्हणजे आपल्याला पूर्णांक संख्यांची बेरीज वजाबाकी करता आली पाहिजे, तेव्हाच हे उदाहरण आपल्याला सोडवता येतात. यामध्ये जर प्लसचा मायनस झाला तर तुमचं उत्तर येणार नाही. आता बघा नऊ आणि तीन या दोघांची बेरीज केली, नऊ आणि तीन बारा आणि त्याचा वर्ग प्लस आता इथे बघा मायनस सोळा आहे, तर मायनस सोळाचा वर्ग मायनस सोळा आहे, तर सोळाचा वर्ग किती आहे? दोनशे छप्पन. तर ऋणसंख्येचा वर्गसुद्धा धनसंख्याच होते, म्हणून मायनस ऋण सोळाचा वर्गसुद्धा दोनशे छप्पन. आणि इकडे बाराचा वर्ग आपण करूया, तर बाराचा वर्ग आहे एकशे चौवेचाळीस अधिक दोनशे छप्पन. या दोघांची बेरीज केली तर किती येत आहे? चार आणि सहा दहाचे शून्य, हातचाला एक, पाच आणि चार नऊ आणि एक दहा, म्हणून पुन्हा शून्य, दोन अधिक एक तीन आणि एक चार. तर याचं डिस्टन्स आलेलं आहे वर्गमुळात चारशे. मग आपल्याला वर्गमूळ जर पाठ असतील तर चारशेचे वर्गमूळ किती आहे? वीस. म्हणून डिस्टन्स टी आर बरोबर वीस. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हे उदाहरण समजलं असेल तर आहे.